दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेमार्फत दहिगाव ग्रामपंचायतच्या समोर दिव्यांगाच्या मागणीकरता, दिव्यांग 5% निधी करता, दिव्यांग 50% घरकुल सवलती करता आज ठिय्या आंदोलन घेतलेले होते सोमवार दिनांक 17/3/2025 रोजी. जर आंदोलनाला आम्ही आलो असताना आम्हाला आंदोलनाच्या ह्याच्यात ह्यांनी पत्र दिलेलं आहे आज रोजी सरपंच आणि उपसरपंच ह्यांनी ही आम्ही बाबा दिव्यांगाचा 5% निधी मागील जी खर्च केलेला मान्य नाही, ही आम्ही पुढील वर्षी दोन टप्प्यात वाटप करू. तसेच चालू आर्थिक निधी 5% दिव्यांग खर्च जी गावचा विकास निधीची गोळा झालेला आहे त्याच्या 5% आम्ही 5 मार्च पर्यंत, 5 एप्रिलपर्यंत वाटून टाकू, आणि ही घरकुलाची जी मागणी आहे दिव्यांग बांधवाची, घरकुलाची मागणीची 8 दिवसात अर्ज तुम्ही सादर करा.
खात्यावर जमा करू.
आम्ही ग्रामपंचायतचा ठराव करू आणि गट विकास अधिकाऱ्याकरती अर्ज सादर करू आणि दिव्यांगाच्या घरकुलाची मागणी करू. अशा प्रकारे मागण्याचं पत्र आम्हाला आज रोजी प्राप्त झालेलं आहे. आणि आज रोजी दहिगाव ग्रामपंचायती समोर ठिय्या आंदोलन असणारे आज सर्व दिव्यांग बांधवांनी मागे घेण्यात आलेले आहे.